नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन न्यूज चोवीस. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात चाकणजवळील पठारवाडीच्या शाळेत लेखक आपल्या भेटीला या उपक्रमाअंतर्गत चाकण येथील सुप्रसिद्ध व्याख्याते, निवेदक आणि अंधश्रद्धा प्रबोधनकार पंढरी महाराज आसाबे यांचे अंधश्रद्धा निर्मूलनावर आधारित छान व्याख्यान झाले. यावेळी आसाबे यांनी हातचलाखी, बुवाबाजी, वैज्ञानिक प्रयोगांच्या आधारे होणारी फसवणूक याविषयी प्रत्यक्ष कृतीतून माहिती दिली. तसेच त्यामागचा कार्यकारण भाव विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत सांगितला. त्याचप्रमाणे कोणत्याही भक्तावर, भोंदूबाबावर अजिबात विश्वास ठेवू नये असा मौलिक सल्लाही दिला. ग्रामीण भागातील खेड्यातील माणसे भोंदूबाबाच्या हातचलाखीला फसतात व स्वतःचे नुकसान करून घेतात, म्हणून विद्यार्थ्यांनी सतर्क राहावे. या प्रसंगी पंढरी आसाबे यांना शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सोनालीताई शिंदे तसेच प्रगतिशील शेतकरी पांडुरंग पठारे यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, पुस्तक तसेच सन्मान चिन्ह देऊन ज्ञानप्रेरणा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक मनोहर मोहेर मोहेरे यांनी केले, तर आभार शिक्षिका माधुरी लोधी यांनी मानले.
त्यांना थोडा थोडा वेळ लागतो आणि या वेळामध्ये काय करतात ते महाराज लोक काय करतात, बाबा चमत्कार मंत्र म्हणतात, ओम रीम क्रीम बिस्किट स्वाहा, काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे ते आपल्याला काही समजत नाही.
धन्यवाद.
मी तसा मंत्र म्हटला, असे वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र म्हणतात, मंत्र चालू राहतात, मंत्र वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र म्हणतात. आणि मंत्र म्हटल्यानंतर काय म्हणतात ते की आम्ही या चमत्कारातून तुम्हाला काय करतो, यज्ञ पेटून दाखवणार आहे. काय करणार आहे, यज्ञ पेटून दाखवणार आहे. मग बरेच लोक गोळा होतात खेड्यापाड्यातले, ग्रामीण भागातले, बा चला बाबाचे हे देव हे यांच्या अंगामध्ये देव गेला, हे आपल्याला हे करून दाखवतात, यज्ञ पेटून दाखवतात. माझ्या बघा विद्यार्थी, माझ्या हातामध्ये काही माचीस आहे का, लायटर आहे का, पेट्रोल आहे का, डिझेल आहे का, काय आहे का? नाही ना. माझ्या हातामध्ये बघू शकताय तुम्ही. आणि हा जर चमत्कार असा जर बाबा चमत्कार असाच कार्यक्रम तुम्हाला करून दाखवतात. हा यज्ञ माझ्या हातामध्ये काही तुफान आहे, तुफान यज्ञ पेटवलेला आहे आणि असं करून दाखवणार म्हणजे आणि आणि अशा वेळेस मग काय होतं, भक्त मंडळी पळत येते आणि पळत आल्यानंतर बाबा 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 करत बाबाच्या दर्शनाच्या.